पुण्यातील अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्टतर्फे यंदा दिनांक बावीस ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान मसोबा उत्सवाचे आयोजन मंडईतील बुरुड आळी येथे करण्यात आले आहे त्यामध्ये यंदाचे भूषण पुरस्कार प्रख्यात गायक श्रीनिवास भीमसेन जोशी ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान आळंदीचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथ यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रदान करण्यात येणार आहेत सन्मानपत्र सन्मानचिन्ह फळांची करंडी महावस्त्र आणि श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप आहे अशी माहिती ट्रस्टचे विश्वस्त उपाध्यक्ष निवृत्ती जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली यावेळी ट्रस्टचे विश्वस्त अध्यक्ष राहुल सूर्यवंशी सारिका निंबाळकर यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते याविषयी सविस्तर माहिती देताना निवृत्ती जाधव म्हणाले मंडईतील बुरुड आळी येथे हा पुरस्कार वितरण सोहळा शनिवार दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी एक वाजता होणार आहे या कार्यक्रमाला राज्यमंत्री माधुरी मिसाळ खासदार मेधा कुलकर्णी उपस्थित राहणार आहेत तसेच यावेळी महिलांसाठी होम मिनिस्टर खेळ पैठणीचा आणि चालता बोलता हा कार्यक्रम शनिवारी दुपारी बारा वाजता होणार असून स्पर्धेतील विजेत्यांना एकूण दोन लाख पन्नास हजार रुपयांची पारितोषिके देण्यात येणार आहेत याशिवाय या उत्सवात सद्गुरू बाळू मामा देवालय आदमापूरच्या कार्याध्यक्ष रागिणी खडके यांचा विशेष सन्मान देखील करण्यात येणार आहे नमस्कार आ, मी निवृत्ती विजय जाधव अखिल उत्सव मंडई ट्रस्ट पुणे माझे सहकारी ट्रस्टचे अध्यक्ष द्राउल सूर्यवंशी सालाबाद प्रमाणे साजरा होणारा मसोबा उत्सव बावीस जुलै ते सव्वीस जुलैच्या दरम्यान आपण मंडई मसोबा मंदिर येथे मोठ्या दिमागदार सोहळ्यामध्ये संपन्न करतोय त्या उत्सवामध्ये पाचही दिवस आपण वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतो मग ते सामाजिक असेल सांस्कृतिक असेल धार्मिक असेल विधायक असेल आणि पारंपरिक असेल अशा सर्व क्रायटेरियामध्ये आपण हा उत्सव साजरा करतोय उत्सवाच्या पहिल्या दिवशी धार्मिक विधी तर होणार आहेत पारंपरिक पण होणार आहे परंतु सांस्कृतिक पण आपण असणार आहे परंतु त्याला एक सोशल टच जशी आमची ओळख आहे त्या अनुषंगाने आम्ही पहिल्या दिवशी सदाशिव पेठ येथील महाराष्ट्र विद्यालयाच्या गरजवंत विद्यार्थ्यांना सव्वा लाख रुपयांचं शैक्षणिक साहित्य प्रदान करणार आहोत तसेच दुसऱ्या दिवशी शहरातील खेळाडूंसाठी तसेच दारिद्र्यशेखालील लोकांसाठी तसेच काही तो लोकांसाठी कार्यरत असणाऱ्या तीन संस्थांना एक्कावन्न हजार रुपयांचा मदत निधी आम्ही प्रदान करणार आहोत मंडई बोरूर आळीतील मुख्य मंदिरासमोरील उत्सवाचे उद्घाटन पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते होणार असून मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता सदाशिव पेठेतील पुणे विद्यार्थी गृहाच्या महाराष्ट्र विद्यालयातील पाचशे गरजवंत विद्यार्थ्यांना एक लाख पंचवीस हजार रुपयांचे शैक्षणिक साहित्य आणि भोजन देण्यात येणार आहे या संपूर्ण उत्सवात पाच दिवस अन्नदान सेवा सकाळी रुद्राभिषेक आणि रुद्रयाग आणि दुपारी शहर तसेच जिल्ह्यातील भजनी मंडळांची सेवा त्याचप्रमाणे ढोल ताशा वादन देखील होणार आहे आम्ही दरवर्षी महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करतो आणि त्यांना लाखो रुपयांची पारितोषिकं प्रदान करत असतो रोपोगी वस्तूंचं त्यांना वाटप करत असतो तर यावर्षी आपण हा पुरस्कार सोहळा झाल्यानंतर महिलांसाठी लकी ड्रॉचं माध्यम असेल खेळ पैठणीचा कार्यक्रम असेल किंवा चालता बोलता नावाचा कार्यक्रम असेल या माध्यमातून अडीच लाख रुपयांची पारितोषिक या महिलांसाठी आम्ही प्रदान करणार आहोत या पाचही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील अनेक मंत्री असतील अनेक उद्योजक असतील पुणे शहरातील व्यापारी असतील अनेक कला क्षेत्रातील काही मान्यवर असतील हे सर्व मान्यवर या संपूर्ण सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत गुरुवार दिनांक चोवीस जुलै रोजी सायंकाळी सात वाजता मंडई बुरुड आळीतील मंदिरात दीप अमावस्येनिमित्त अकराशे दिव्यांचा दीपोत्सव साजरा करण्यात येणार आहे यावेळी हिंदू धर्मगुरु परमपूज्य कालीपुत्र कालीचरण महाराज उपस्थित राहणार आहेत फिरत्या रंगीबेरंगी दिव्यांची आणि फुलांची आकर्षक आरास या निमित्ताने होणार असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन देखील ट्रस्टच्या वतीने निवृत्ती जाधव यांनी केले आहे उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी लोक गटारी अमावस्या साजरी करतात गटारी नसून दीप अमावस्या आहे त्याचं महत्व लोकांना कळावं हा आखाड महिना नसून आषाढ महिना आहे त्याचं महत्व कळावं म्हणून आम्ही तिथे मंदिराच्या इथे गेली पाच वर्ष दीपोत्सवाचं आयोजन करतोय अकराशे दिव्यांचा चौथ्या दिवशी शहरातील शहरातील दिव्यांग प्रतिष्ठान संस्था जी आहे ती अन्न मुलांसाठी कार्यरत आहे दिव्यांग लोकांसाठी कार्यरत आहे तसेच एक अ नरे गावामधील काही एक संस्था आहे ती आणि अजून एक तिसरी संस्था अशा तीन संस्था मिळून अं एकावन्न हजार रुपयांचा आम्ही मदत निधी या तीन संस्थांना प्रदान करणार आहोत तसेच उत्सवाच्या पाचव्या दिवशी आम्ही ट्रस्टच्या जडणघडणीमध्ये क्षेत्रातील दे आम्हाला सा, सहकार्य लाभलं तर त्या क्षेत्रातील मान्यवरांबद्दल कृतज्ञता असावी म्हणून आम्ही दरवर्षी भूषण पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करतो त्याच्यामध्ये व्यापार उद्योग पत्रकारिता कला संगीत आणि धार्मिक अशी सहा क्षेत्र निगडीत असतात तसेच ज्या व्यक्तींनी काही उल्लेखनीय कार्य केलेलं असेल तर त्यांना आम्ही विशेष सन्मानित करत असतो या वर्षी व्यापार क्षेत्रासाठी आम्ही चितळे उद्योग समूहाचे संजयजी चितळे यांना सन्मानित <smoothly Dylan fading Crash>? तसेच उद्योग क्षेत्रासाठी आरडी डेव्हलपर्स म्हणजे बांधकाम व्यावसायिक मध्ये पुणे शहरामध्ये ज्यांचे अग्रस्थानी नाव आहे ते भिंतडे उद्योग समूहाचे निलेश भिंतडे यांना आम्ही सन्मानित करत आहोत तसेच पत्रकारितेसाठी आजकानांचे संपादक ज्येष्ठ पत्रकार ज्येष्ठ संपादक आनंदजी अग्रवाल संगीत क्षेत्रासाठी भारतरत्न भीमसेनजी जोशी यांचे चिरंजीव श्रीनिवास भीमसेनजी जोशी यांना आम्ही संगीत क्षेत्रातला पुरस्कार यावर्षी प्रदान करतोय धार्मिक क्षेत्रासाठी आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथजी यांना आम्ही सन्मानित करतोय तसेच कला क्षेत्रासाठी ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर आणि ज्यांचा आम्ही यावर्षी विशेष सन्मान करणार आहोत त्या आदमापूर देवस्थानच्या कार्याध्यक्ष रागिनी खडके त्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी विनंती करतो की आपणही सर्वांनी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहावं आणि आपला आणि आमच्या ट्रस्ट चा आनंद द्विगुणित करावा धन्यवाद मोशी न्यूज नेटवर्क साठी मोहित शिंदे पुणे